आपल्या मुंबई काँग्रेसच्या सिनियर उपाध्यक्ष जेने डिसोजा मॅडम आणि आपल्या या ठिकाणचे ब्लॉक अध्यक्ष खलील खोत, नासिर खानभाई आणि रॉय मनी साहेब, राम गोविंदजी यादव, रमेश जा उमेश जाधव, हमारे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष केतनभाई शहा या ठिकाणी आज जे काही चाललेलं आहे, देशात आपल्या जे काही चाललेलं आहे, ही सर्व जी काही मताची चोरी आहे, देशभर आपला आपले नेते राहुलजी गांधी त्या ठिकाणी आज
उमेश जाधव, उमेश जाधव, उमेश उमेश जाधव,
जैनन के बेटे का नाम, जैनन जगताप के बेटे का नाम क्या है?
एवढा संघर्ष करत आहे.
शेखर,
खरं तर आपण
हाँ,
शेखर.
सर्वांनी त्यांच्यासोबत संघर्ष केलाच पाहिजे आणि आपण त्यांच्यासोबत जर सर्व संघर्ष जर करत राहिलो तर राहुल गांधीजींची ताकद.
शेखर.